दिसत नाही तर त्यामुळे तसं वाटतंय. एक, दोन.
तर फ्रेंड्स, आता मी शूट करत होते आणि मॅट्रेसचंच म्हणजे यूट्यूबसाठी पण शूट होतं, तर शूट केलं आणि मला अचानक बसले रील्स बघत, स्क्रोल करत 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 आणि अचानक लक्षात आलं, मी ना शेव गोडी शेवसाठी ना पीठ भिजवलं आहे, कणिक मळली आहे आणि आहे ना मी अजून ते केलंच नाही आहे. बापरे, आज भरपूर काम आहे आणि उद्या आम्हाला परत गावाला जायचं आहे आणि माझे शूट एक पेंडिंग शूट पण आहेत, घरातलं पण आणि सगळ्याच गोष्टी. आत्ता माझ्या लक्षात आलं की मी कणिक मळून ठेवली आहे, खूप वेळ झालं, तुम्हाला दाखवते, बघू शकताय, आणि विसरले. तर फ्रेंड्स, कारभारी आलेले आहेत फायनली आणि आता आम्ही मॅगी खातोय, मॅगी.
कुठं आहे?
घरी.
पोचलो म्हणलं.
कवा शिक?
आताच.
लवकर गेला, पाऊस होता का?
नाही, थोडा थोडा होता इकडे पुण्यात आल्या.
बर बर, जेवा मग.
आता अण्णा म्हणते सुनानी काही जेवाय नाही केलं. हे बघा, पोपई आणली आहे. रोहित, ती पिकली आहे का रे? आणि हे पेरू आमच्या झाडाचे आहेत, गावाकडचे. वास येतोय पण पिकलेलं नाहीये, दाड पेरू आहे. वास लय भारी येतो मला, हा असा वास लय आवडतो. असं घरचे पेरू असतात की नाही, देशी का काहीतरी बोलतो आपण ते. बघू शकताय, आता खाते दाड पेरू पण. आई शपथ, मी तूप नाही लावलं कुठल्याच चपातीला, आई शपथ माझ्या. अरे ती प्लेट होती र तेलाची, आणि असं का करेन मी, का करेन? एवढंच ओळखतो निर्लज्ज जगत बायकांगत म्हणते की नाही आ <laughs> की तूप लावलंय तुझ्या चपात्यांना, काय संबंध? मला तुपात चपात्या आवडतच नाही पहिली गोष्ट. तर आईंनी मला गोडी शेव आणायला सांगितले, तर तीच मी करते आता. तर चला आता भरभर आवरते, आता शूट वगैरे नाही आहे आणि मला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. तर फ्रेंड्स, माझी आंघोळ झाली, मी कॉफी घेते आणि बाहेर पाऊस आलाय आणि आता मला बाहेर जायचं आहे आणि एकदम चुकीच्या टायमिंगला पाऊस आलाय.
पण मला वाटतंय थांबल म्हणून, कारण जास्त नाहीये, एकदम छोटा छोटा आहे, त्यामुळं असं वाटतंय तरी की थांबल. तर बघूया आता, थांबला तर ठीकच. ऑर्डर आम्ही बंद नाही केला. का म्हणून तसं करायचं? का म्हणून डिस्टर्ब?
माझं
एकाही व्हिडिओमध्ये यायचं नाही, व्हिडिओ मला नीट काढून द्यायचं नाही, आणि परत मी काय म्हणायचं, युट्यूबचं पेमेंट आलं का, युट्यूबचं पेमेंट आलं का?
नाही म्हणायचं, नाही म्हणायचं. माझं नाही घेत.
अरे सपोर्ट तर सोड, पण तू ना नुसतं डिस्टर्ब.
माझं नको घेऊ बाबा, तुझी तू बोल, तुझी तू बोल.
तुला कोण काही बोललंय का? बघ ना, कोण नाही काय तुला कोण बोललंय?
माझं नको काय सांगू, माझं नको काय सांगू, माझं नको काय सांगू मला.
पण तुला कोण काय बोललंय? आपण 1% सुद्धा माणसाला सपोर्ट तर नाही करणार. बस मुद्दामून सोडलं.
मग मला बघ असं डोकं आहे का तुला?
तर फ्रेंड्स, आत्ता मी चाललो डीमार्टला आणि मला रोहितने रडवले आत्ताच. असे काही दिवस जात नाही की मला हा रडवत नाही, त्यामुळं आता अशीच आली आहे बाहेर मी. तर फ्रेंड्स, आमची डीमार्टची शॉपिंग झाली आणि आता आम्ही थोडीशी पेटपूजा करतोय, कारण भूक खूप जास्त लागली आहे. तर फ्रेंड्स, आमची शॉपिंग झाली आहे. झाली आहे म्हणजे साड्या मला काठपदर घ्यायच्या होत्या, पण मला नाही पाहिजे अशा भेटल्या, त्यामुळं मी डेली वेअरच्या घेतलेत. आता काठपदर उद्या सकाळी घेणार आहे फलटणमध्येच. आणि साड्या तुम्हाला मी घरी गेल्यानंतर मी दाखवीन. एकदम सिल्क साड्या डेली वेअरसाठी 4 घेतलेत, तर चौघींना 4. आता चौघी कोण हे मी तुम्हाला पुढे सांगेन. तर फ्रेंड्स, आमची शॉपिंग झाली आहे. शॉपिंग नाही म्हणू शकत, थोडंसं सामान आणि थोड्याशा डेलीच्या साड्या. मला खरं तर 2च साड्या घ्यायच्या होत्या काठपदर, पण मला ना मुलचंदमध्ये हाच प्रॉब्लेम वाटतो. गेलं ना अशा व्हरायटीज अजिबात चांगल्या नसतात, पण पैसे आची बाग घेतात. तर म्हटलं की नाही मग फलटणला घ्याव्यात, पण रेग्युलरला घेतल्या मग 2-3 साड्या, 4 घेतलेत. आता मी त्या तुम्हाला पुढे दाखवेन. आता मी खादडतोय, आता खाऊन घरी जाते. पहिल्यांदा एडिटिंग करायचंय, माझं पेंडिंग आहे, ते द्यायचंय प्रमोशनचं.
कुठं खाली तिथे ये ना गोयलला.
तर फ्रेंड्स, चला आता आम्ही निघालो गावाला.
तर फ्रेंड्स, आम्ही फलटणमध्ये आलो आहे. फलटणमध्ये येऊन आम्ही त्या साड्या घेतल्या आणि मी परत एक मला साडी घेतली. अशा तीन साड्या घेतल्या पुन्हा एकदा आणि टोटल सात साड्या झाल्यात. तुम्हाला मी सगळ्या साड्या दाखवते, पण घरी गेल्यावर दाखवते आता. चला. कडी माग बरं.
अरे तोंड काळा ह्या दिसते रे, गप घेऊ नको.
मग आता तू काळा आहे म्हणलं काळाच दिसणार ना, गोर दिसणार आहे.
शांत बस.
तर फ्रेंड्स, आम्ही गावाला आलोय आणि आमचं डेकोरेशन झालं. आजी आहेत पाठीमागं. आजी करते शेंग शेंग नीट करते. तर नाही, आता आजी पदर घेत आहेत डोक्यावरती.
भाजी भाजी शेपूची.
शेपूची भाजी नीट करते.
हा, गौराईला निवदाना.
तर फ्रेंड्स, इकडं आमच्या गौराई बसवायचं चाललेलं आहे सर्व. आणि आता थोडंसं मी तुम्हाला वेगळी दिसत असन, पण घ्या समजून, कारण प्रवास करून आलो आहे आम्ही. आणि सकाळी मी रात्री पण खूप लेट झोपली आहे. शूट माझं, सॉरी, माझं शूट तर होतोच त्या दिवशी, आदल्या दिवशी काल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पण काय म्हणतात, एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. आणि हे हात ते मीही केलेले. समजलं असेल तुम्हाला एक्झॅक्टली काय म्हणायचे. तर आणि तेच आता इकडे लागते, घाम येतोय ते. तर फ्रेंड्स, गौराई बसवले, त्यांना फरळ वगैरे ठेवलेले आणि आता मी रांगोळी काढतीये.
Akshada, कुठं दुखू लागले का?
आ? नाही.
का?
आता तर उपीट खाल्लं की.
आजीपाशी.
हाय करा, चला तुम्ही एकदा.
काढते तुझं बावल्याचं.
तर फ्रेंड्स, आज गौराईचा दुसरा दिवस आहे.
ओढा ओढा ओढा, कुठली टीम जिंकलेली नाही. ओढा ओढा, जोरात ओढा. मागच्या स्पर्धकाने एवढा जीव लावला. अर अर, लागलं कुणाला बघा बघा बघा. काय रे उपयोग नाही तुमचा, काय उपयोग नाही. एवढा मोठा स्पर्धक दोन तुम्ही हारला, दोन वेळा हारला.
नगे पळू नको नको.
नाचा नाचा हा. अरे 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 अरे, मम्मीचा नंबर आला.